NAB जी संस्था आहे अंध लोकांसाठी, NAB संस्था प्लस इनरव्हील क्लब जळगाव. मी इनरव्हील क्लबची प्रेसिडेंट आहे उषा जैन. तर आम्ही स्पॉन्सर केलं ह्या प्रोग्रामला, बक्षिसं आमच्यातर्फे देण्यात आली. हा प्रोग्राम असा होता बेसिकली की आपल्याला म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून राज्यस्तरीय ही स्पर्धा होती, अंध लोकांसाठी गायन स्पर्धा होती. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून म्हणजे पुणे, मुंबई, उस्मानाबाद, ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून इथे गायक आलेले होते जे अंधबांधव आहेत आणि खूप सुंदर त्यांनी गायन केलं. खूप छान ही स्पर्धा झाली आणि मला आनंद आहे ॲज अ क्लब प्रेसिडेंट की मी ह्या कार्यक्रमात थोडासा तरी माझा वाटा दिला कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी. याच्यासाठी मला खूप खूप छान वाटतं आहे. खूप सुंदर झाला हा कार्यक्रम आणि भविष्यात देखील आम्ही असेच कार्यक्रम घेत राहणार आहोत.